नमस्कार सर. प्रथम मी सर्व आपल्या ग्राहकांना नववर्षाच्या, हिंदू धर्माच्या नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईद निमित्त मुसलमान सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देत असताना आपण या ठिकाणी गेले 2 दिवसापासून कात्रजचं नवीन आउटलेट चालू केलं आहे आणि जुन्नरमधील आणि असंख्य ग्राहकांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे आणि त्यानिमित्ताने आपण 2 दिवस ईद आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने कात्रजच्या सर्व प्रोडक्टवर 10% डिस्काउंटची ऑफर लावलेली आहे. त्यामध्ये आपल्याकडं आईस्क्रीम आहे, आईस्क्रीममध्ये फॅमिली पॅक आहे, त्याचप्रमाणे कोन आहेत, काजू कतली आहे, तसेच आपल्याकडं मावा बर्फी आहे, त्याचप्रमाणे अंजीर बर्फी आहे, तूप आहे, दही आहे, ताक आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडं आमरस आहे आणि गाईचं म्हशीचं सर्व दूध आहे. तर आपण गाईचं दूध 55 रुपये लिटर 2 दिवस देणार आणि 70 रुपये लिटर म्हशीचं दूध देणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या आमच्या शॉपला भेट द्यावी आणि कात्रजचे प्रोडक्ट एक वेळ अवश्य टेस्ट करून बघा. त्यामध्ये कात्रजचं या ठिकाणी सुगंधी दूध आहे, जे आपल्याला फक्त अवसर या ठिकाणी आपल्याला चाखायला मिळतं, तेही आपण या ठिकाणी ठेवले. तर या सर्वच कात्रजचे असे उत्कृष्ट पेढा आहे आपल्याकडं. तरी आपण सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावा आणि कात्रजचे प्रोडक्ट या ठिकाणी येऊन आस्वाद घ्यावा अशी आपल्या सर्व ग्राहकांना विनंती करतो.